आज आपण या व्हिडिओमध्ये सर्व घरगुती एल पी जी गॅस ग्राहकांसाठी दोन आनंदाच्या व दिलासा देणाऱ्या बातम्या देणार आहोत. तरीही आपण ही महत्त्वपूर्ण माहिती संपूर्ण व सविस्तरपणे जाणून घेण्याकरिता हा महत्त्वाचा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. मित्रांनो, देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली आर्थिक व्यवहाराविषयक मंत्रिमंडळ समितीने पी एम यू वाय म्हणजेच प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना अनुदान जाहीर केलेले आहे. आता पी एम यू वाय म्हणजेच प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना एका वर्षभरामध्ये चौदा पॉईंट दोन किलोच्या बारा घरगुती गॅस सिलेंडरवर प्रति सिलेंडर तीनशे रुपये अनुदान देण्यास मान्यता देण्यात आलेली आहे. त्यामुळे सर्वसामान्यांसाठी घरगुती एलपीजी गॅस सिलेंडर आणखी स्वस्त मिळणार आहे. अलीकडेच देशाचे पंतप्रधान श्री नरेंद्र मोदी यांच्या अध्यक्षतेखाली झालेल्या केंद्रीय मंत्रिमंडळाच्या बैठकीत अनेक मोठे व दिलासादायक निर्णय घेण्यात आले होते. त्यात मंत्रिमंडळाने आर्थिक वर्ष दोन हजार चोवीस पंचवीस दरम्यान प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना दरवर्षी बारा घरगुती गॅस सिलेंडरवर प्रत्येकी तीनशे रुपये अनुदानाचा लाभ देण्यात येणार आहे. एकंदरीत बारा गॅस सिलेंडरवर एका वर्षात एकूण छत्तीसशे रुपयांपर्यंत सबसिडी देण्यात येते. दोन हजार चोवीस पंचवीस या आर्थिक वर्षासाठी एकूण बारा हजार कोटी रुपये असेल. हे अनुदान पात्र लाभार्थ्यांच्या बँक खात्यात थेट जमा केले जाते. ग्रामीण आणि वंचित गरीब कुटुंबांना स्वयंपाकाचे स्वच्छ इंधन उपलब्ध करून देण्यासाठी सरकारने मे दोन हजार सोळा मध्ये प्रधानमंत्री उज्ज्वला योजना सुरू केली होती. गरीब कुटुंबातील महिलांना ठेवमुक्त एलपीजी जोडणी प्रदान करण्यासाठी ही योजना राबविण्यात येत आहे. आता गॅस ग्राहकांसाठी दुसरी चांगली व दिलासादायक बातमी पाहूया. भारत सरकारच्या अर्थात केंद्र सरकारच्या एक कुटुंब एक गॅस कनेक्शन धोरणानुसार एलपीजी गॅस कनेक्शन दिले जाते. सध्या चौदा पॉईंट दोन किलोचा घरगुती वापराचा गॅस सिलेंडर सर्वसामान्य ग्राहकांना जवळपास पावणे नऊशे ते नऊशे रुपयांना मिळत आहे. तर पी एम यू वाय म्हणजेच प्रधानमंत्री उज्ज्वला योजनेच्या लाभार्थ्यांना घरगुती गॅस सिलेंडर जवळपास सहाशे ते सव्वा सहाशे रुपयांना मिळत आहे. मात्र देशातील गॅस ग्राहकांसाठी जसे की H P gas, Bharat gas आणि इंडियन गॅस या सर्वच ग्राहकांसाठी एल पी जी गॅस कनेक्शनची के वाय सी करणे सरकारकडून बंधनकारक करण्यात आलेले होते. मात्र आता अलीकडेच के वाय सी संदर्भात केंद्रीय पेट्रोलियम आणि नैसर्गिक वायू मंत्री श्री हरदीप सिंग पुरी यांनी देशातील कोट्यावधी गॅस ग्राहकांना काहीसा दिलासा दिला आहे. आता ग्राहकांना एल पी जी गॅस कनेक्शनची ई के वाय सी करण्यासाठी वेळेची कोणतीही मर्यादा नाही. आता तुम्ही आरामात ई के वाय सी करू शकता. ई के वाय सी अत्यंत आवश्यक आहे, परंतु संबंधित गॅस एजन्सीवर जाऊन करण्याच्या नियमामुळे एल पी जी ग्राहकांना मोठा त्रास सहन करावा लागत आहे. मात्र आता ग्राहक ऑनलाईन, ऑफलाईन अशा दोन्ही पद्धतीने केवायसी करू शकतील. केंद्रीय पेट्रोलियम मंत्री श्री हरदीप सिंग पुरी यांनी अलीकडेच बुधवार दहा जुलै चोवीस रोजी एक ट्विट करून या संदर्भात माहिती दिलेली आहे. केवायसी करण्याचा मुख्य हेतू हा केवळ खऱ्या ग्राहकांनाच गॅस सिलेंडर आणि गॅस सबसिडीचा लाभ मिळावा यासाठी आहे. हा व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे अगदी मनापासून आभार. खूप खूप धन्यवाद. जय महाराष्ट्र.